नमस्कार. नंदीच्या कानात एखादी इच्छा कुजबुजल्याने ती थेट भगवान शंकरापर्यंत पोचते असे मानले जाते. परंतु नंदीच्या कोणत्या कानात म्हणजे डाव्या की उजव्या कानात बोलल्याने व्यक्तीची इच्छा पूर्ण होते? इच्छा मागण्याची कोणती पद्धत आहे हे जाणून घेऊ. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात खूप महत्त्व आहे. विविध सणांचा हा महिना आहेच. याशिवाय या महिन्यात शिवांची केलेली उपासना अत्यंत फलदायी ठरते असे म्हणतात. हिंदू धर्मात भगवान शंकरांचे वाहन नंदी याला देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिवमंदिरात प्रवेश करतानाच सर्वात आधी नंदीची मूर्ती शिवाकडे तोंड करून असलेली दिसते. नंदी हा शिवांचा आवडता भक्त आहे. शिवांच्या सेवेसाठी तो सदैव तत्पर असतो. भगवान शिवांच्या द्वारपालचे सेवन म्हणून नंदी शिवांची सेवा करतात. नंदींच्या कानात एखादी इच्छा कुजबुजल्याने ती थेट भगवान शंकरापर्यंत पोचते असे मानले जाते. परंतु नंदीच्या कोणत्या कानात म्हणजेच डाव्या की उजव्या कानात बोलल्याने व्यक्तीची इच्छा पूर्ण होते? इच्छा मागण्याची कोणती पद्धत आहे जाणून घेऊ. जर तुम्ही तुमची इच्छा नंदींच्या कानात कुजबुजली तर ती भगवान शंकरापर्यंत पोहोचते असे मानले जाते. नंदी हा भगवान शंकरांचा भक्त, त्यांचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. भगवान शिवांचे नंदीवर अपार प्रेम आहे. त्याचे ते सर्व काही ऐकतात. त्यामुळे शिवांच्या पूजेत नंदीला विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाने त्यांना वरदान दिले होते की जो कोणी त्यांच्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची ती इच्छा भगवान शिव इच्छा नक्कीच पूर्ण करतील अशी नंदींबद्दल श्रद्धा आहे. पौराणिक ग्रंथांमध्येही याचे वर्णन केले आहे. त्यामुळे आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीजींच्या कानात बोलतात. परंतु नंदीजींच्या कानात बोलण्याचे काही नियम सांगितले आहेत. नंदींच्या कानात शुभेच्छा सांगण्याचा योग्य मार्ग कोणता आहे ते जाणून घेऊ. सर्वप्रथम भगवान शिव आणि माता पार्वतींची पूजा करा. यानंतर नंदीला पाणी, फुले आणि दूध अर्पण करावे. अगरबत्ती पेटवून नंदींच्या आरती करावी. नंदीजींच्या कोणत्याही कानात इच्छा बोलता येत असली तरी डाव्या कानात इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. नंदींच्या कानात आपली इच्छा बोलण्यापूर्वी ओम हा शब्द उच्चारावा. असे केल्याने तुमची इच्छा भगवान शंकरापर्यंत लवकर पोचते असे मानले जाते.
नंदीच्या कानात इच्छा सांगताना जे काही बोलणार आहात ते इतर कोणालाही ऐकता येणार नाही हे लक्षात ठेवावे. आपली इच्छा अगदी हळू पण स्पष्टपणे सांगा. आपली इच्छा सांगताना ओठ तुमच्या दोन्ही हातांनी लपवलेले, जेणेकरून इतर कोणालाही इच्छा सांगताना पाहू शकणार नाही. कोणाचेही नुकसान होईल, कोणाबद्दल वाईट चिंतेने अशी इच्छा मागू नये. तसेच इच्छा मागताना चुकीचे वागू नये. नंदीच्या कानात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. आपली इच्छा सांगून झाल्यावर नंदी महाराजा आमची इच्छा पूर्ण करा असे म्हणावे. एका वेळी एकच इच्छा सांगावी. लोभाला बळी पडून एकाच वेळी अनेक इच्छा सांगू नये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि जमलं तर सबस्क्राईब करा. Thank you.